जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. देवादिदेव महादेव यांच्या पूजेमधील असं सत्य आज मी महाराष्ट्रातील जनतेला सांगणार आहे जे लोकांना माहीत नाही आहे. महादेवाच्या पूजेमध्ये जे महादेवाला बेलपत्र, धतुऱ्याचं फळ, पान वाहिलं जात आहे आणि हे शुभ आहे असं सांगितलं जात आहे, हे सत्य नाही आहे. महादेवाला जे पान आवडतं याचं नाव तुळशीपत्र आहे. तुळस शक्तीचं, महालक्ष्मीचं प्रतीक आहे. महालक्ष्मीचा जो मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, जिने शिवला साध्य केलं, आपलंसं केलं, अशा महादेवावर तुम्ही तुळशीचं पाणी वाहून त्यांचा जल अभिषेक करू शकता. कोल्हापूर येथे महालक्ष्मीच्या चरणावरती जी सूर्याची किरणे पडत आहेत, सूर्य म्हणजे अग्नीचा गोळा आणि आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार अग्नीचे देवता महादेव आहेत असं सांगितले गेलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वात मोठे नारायण महादेवच आहेत, म्हणून तुम्ही तुळशीचं पाणी महादेवाच्या पिंडीवर, शिवलिंगावर अर्पण करू शकता. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार वृंदा नावाच्या स्त्रीचं नाव तुळस आहे, जिचा विवाह जालिंदर नावाच्या राजाशी झाला होता. जालिंदर हा शिवपुत्र सांगितला गेलेला आहे. आज काही लोकांनी अध्यात्माची दिशाभूल करून हिंदू धर्मग्रंथानुसार ज्या वृंदा तुळशी मातेवर ज्या महाविष्णूने दुष्कर्म केलं त्याच महाविष्णूला तुळस वाहिली जात आहे. महाराष्ट्रामध्ये कृष्णाला तुळस वाहिली जात आहे. ज्यांना पांडुरंग हरी विठ्ठल म्हणल्या जातं यांचा तुळशी मातेशी कोणताही संबंध नाहीये. तुळस ही शिवच्या कुटुंबाशी निगडीत विषय आहे. तुळशीचं हिंदू धर्मग्रंथानुसार अध्ययन केल्यानंतरही ही तुळस शिवच्या कुटुंबाशी निगडीत आहे असं लक्षात येतं. काही लोकांनी अध्यात्मातील सत्य खूप लपून ठेवलेलं आहे आणि सर्वत्र असत्याचा बाजार मांडला गेलेला आहे. मी आध्यात्मिक सत्य सांगणारा व्यक्ती आहे. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावी. माझा यूट्यूबवर जो चॅनल आहे ज्याचं नाव बोल भवानी माता की जय आहे, या चॅनलवरती मी माझे विचार मांडत आहे. माझे विचार तुम्हाला आवडल्यास तुम्ही तुमच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मला मार्गदर्शनालाही बोलवू शकता. हर हर महादेव, हर हर महादेव.